कोंढाणा किल्ल्याच्या युद्धाची थरारक माहिती. माघवद्य नवमी चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरची ती रात्र आज खूपच भयाण व भेसूर भासत होती. तानाजी मालुसरे या सुभेदाराच्या नेतृत्वात शिवबाचे पाचशे मावळे कोंढाणा किल्ल्याच्या दिशेने चाल करून गेले. सोबत ऐंशी वर्षांचे तरुण शेलार मामा व भाऊ सूर्याजी आणि यशवंती नावाची घोरपड होती. गडावर जवळपास पाच हजार मोगल सैनिकांचा पहारा होता. या किल्ल्याची जबाबदारी उदेभान रजपूत याच्यावर होती. उदेभान रजपूत होता, पण मोगलांचा हा गुलाम आता मुस्लिम झालेला होता. तानाजीने किल्ला चढून जाण्यासाठी द्रोणगिरी कडा निवडला. चार हजार चारशे फूट उंच असलेला द्रोणगिरी चढून जाण्याचा प्रयत्न म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखेच, पण मृत्यूचे भय होतेच कोणाला? मोहिमेवर निघालेल्या मावळ्यांचे शिवराय हेच प्राण आणि स्वराज्य हाच धर्म होता. रात्र आता खूपच गडद झालेली होती. तानाजीने यशवंतीच्या कमरेला दोर बांधला आणि वर जाण्याचे फरमान सोडले. यशवंती काही अंतर गेली आणि खाली परतली. दोन तीनदा असेच झाले. तानाजीचे मरण यशवंतीने पाहिले होते. यशवंती वर चढत नसल्याचे पाहून तानाजी रागाने लालबुंद झाला. यशवंते, तू पुन्हा परत आलीस तर कापून शिळ्या भाकरीसोबत कच्ची खाईन. तानाजीची ही गर्जना आसमंत भेदून गेली. धन्याचा हुकूम यशवंतीने पाळला आणि मग एक एक मावळा वर गेला. गडावर तोफा, बर्ची, तिरंदाज असा पाच हजार मोगल सैनिकांचा बंदोबस्त होता. उदेभान आपल्या कक्षात झोपलेला होता. द्रोणगिरी कोणी चढू शकतच नाही ही खात्री असल्याने शत्रू बेसावध होता. सुरुवातीला तानाजी व तीनशे मावळे गडावर गेले. तानाजीने गडावर असलेल्या चौक्या उद्ध्वस्त करत मोगलांना कापणे सुरू केले. तानाजी व मावळ्यांनी पहिल्याच दमात पाचशे मोगल सैनिकांना कापून काढले. संपूर्ण गडावर हाहाकार उडाला. तानाजी आणि मावळ्यांचा रुद्रावतार पाहून मोगल सैनिक वाट फुटेल तिकडे पळू लागले. अर्ध्या तासातच सिद्दी हिलाल आपल्या फौजफाट्यासह दाखल झाला. सिद्दी हिलालला तानाजीने दहा मिनिटातच आडवा केला. जवळपास एक तासापासून तानाजीने शेकडो शत्रू सैनिकांना यमसदनी धाडले होते. अशातच उदेभान रणांगणात आला. उदेभान एक रांगडा गडी होता. काही वेळातच तानाजी आणि उदेभानची गाठ पडली. या दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. माघार घेण्यास कोणीही तयार नव्हता. तानाजी स्वराज्यासाठी तर उदेभान आपली गुलामी राखण्यासाठी लढत होता. तेवढ्यात नियतीने डाव साधला आणि तानाजीची ढाल खळकन तुटून खाली पडली. तानाजीने डोक्याचा शेला हाताला गुंडाळला आणि चित्त्यासारखा तुटून पडला. हाताच्या शाखा झाल्या, पण तानाजी डगमगला नाही. तानाजीच्या अंगावर असंख्य जखमा झाल्या होत्या. संपूर्ण शरीर रक्ताने माखलेले, पण शिवाजी महाराजांना दिलेल्या शब्दासाठी तानाजी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिला. अशातच दोघांचेही वार एकमेकांच्या वर्मी बसले आणि दोघांचीही प्राणांतिक किंकाळी एकाच वेळी उठली. तानाजी पडल्याचे पाहून मावळ्यांचे अवसान गळाले आणि ते द्रोणगिरी कड्याच्या दिशेने पळू लागले. तोच सूर्याजी त्यांना आडवा गेला. तुमचा बाप इथे मरून पडलाय आणि तुम्ही असे पळून काय जाता? मी कड्यावरील दोर कापून टाकला आहे. त्यामुळे गडावरून उड्या घेऊन मरा, नाही तर शत्रूशी लढून मरा. सूर्याजीचे शब्द मावळ्यांचा जिव्हारी लागले आणि सारे बळ एकवटून ते शत्रूवर तुटून पडले. मावळ्यांचा हा अवतार इतका भीषण होता की शत्रू पुरता गांगरून गेला आणि त्यांना पळता भुई थोडी झाली. मराठ्यांनी गड जिंकला, पण मुलाचे लग्न सोडून शत्रूशी बेभान होऊन लढताना धारातीर्थी पडलेल्या तानाजीचे कलेवर पाहून मावळे ओक्साबोक्सी रडू लागले. धन्य ते मावळे आणि धन्य तो पराक्रम.